नमस्कार.
सकाळी आली नाही म्हणून मारली मला.
हो का?
लवकर बरं लवकर ये.
शांत झाले. हॅलो. नमस्कार. कोण कोण लाईव्ह बघत आहे? कमेंट करा म्हणजे मलाही समजेल. नमस्कार मित्रांनो. जे कोणी नवीन असेल ते कमेंट करा म्हणजे मलाही समजेल कोण कोण बघत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज घटाची सातवी माळ. कोणाकोणाच्या घरी घट बसवला आहे? जे कोणी बघत असेल त्यांनी कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल कोण कोण बघत आहे व कुठून बघत आहे. गणेश दादा, हॅलो दादा, नमस्कार. गणेश दादा, कुठं आहेस तू? घट बसवला घरी? गणेश दादा, बोला तर. नमस्कार दादा. गणेश दादा, तुमच्या घरी बसवला का घट? मोहन दादा, हाय, नमस्कार दादा, मी लातूरचा आहे. हो का? उपवास आहे का नवरात्रीचे गणेश दादा तुम्हाला? मोहन जगदाळे दादा, हाय, नमस्कार मोहन दादा. नाही ताई, असं नका, काही हरकत नाही. मी पण नवीनच यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. जे कोणी नवीन बघत असेल ते सपोर्ट करा मित्रांनो. व्हिडिओ बघा, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. गणेश दादा, काम करावं लागतं दिवसभर? हो दादा, सकाळ संध्याकाळ थोडा वेळ असतो, तेवढ्यात असते, नाही तर मी पण कामाला जाते.
म्हणून नाही पकडलं. हां, उपवासाचं. असं नका, काही हरकत नाही, घरात कुणी पकडलं तरी चालतं. जे कोणी नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. गणेश दादा, लातूरला आहे का पाऊस? इथे तर भरपूर पाऊस चालू आहे. गणेश ताई, खूप आहेत. काय व्हिडिओ? जसा वेळ भेटेल तसे बघा दादा. खूप आहे. व्हिडिओ म्हणताय का पाऊस म्हणताय गणेश दादा? पाऊस तर सध्या मी पुण्यात आहे. होय. पुण्यातनं कुठून दादा तुम्ही? हां, पाऊस पुण्यातच पडतोय. मी पण पुण्यातच राहते. मी गावाकडची आहे, पण कामानिमित्त पुण्यात आलेले आहे. पाऊस पुण्यातच भरपूर पडतोय. रांजणगाव. मी वडगाव धायरी. इकडे पण भरपूर पाऊस आहे. चहा पाणी झालं का दादा? का जेवण झालं? 10 वाजले, जेवण झालं? गणेश दादा, येतो मी सारखा तिकडे. होय, या या, नक्की आल्यावर एक दिवस घरी या नरेमध्ये.
जे कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करा, असं काही नाही. गणेश दादा, धायरी फाटा. धायरी फाटा नाही दादा, नवले ब्रिज आहे ना, तिथं ब्रिज पडतो. धायरी फाटा. मोहन दादा कुठे गेले? नमस्कार मोहन दादा. आयडन गेमर हाय, नमस्कार दादा. काय तुझं नाव नाहीये, नुसतं आयडन गेमर आहे. गणेश, नवले हॉस्पिटलला माझं खूप ओळख आहे. होय दादा, चांगली गोष्ट आहे. तू पहिलं काम केलं होतं का नवले हॉस्पिटलला? काही प्रॉब्लेम आला तर सांगा. नक्कीच दादा. गणेश दादा नक्कीच. दीपाली दिलीप, सॉरी, दिलीप काळे दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. लावले ताई, दिसत नाहीये तुला हे बघ.
श्री स्वामी समर्थ. ताई, उपवास आहे का तुमचा? मोठे लाव. हो ताई, कामावर यायचं म्हणल्या मोठं नाही आता बाहेर इथं पुण्यात कसं असतंय, तरी लावलेलं आहे मी, पण नक्की पुढच्या वेळेस मोठं लावेल. आहेत. श्री स्वामी समर्थ. गणेश दादा, मी ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे. होय दादा. तुमचं गाव कोणतं आहे? मी सावडी कोर्टीची दादा. महेश भाई, नमस्कार महेश भाई. भिगवणच्या पुढचं दादा, सावडी. महेश दादा, कुठं आहात तुम्ही? महेश भाई, सॉरी.
गणेश दादा छान काम करताय. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहेत म्हणजे. गणेश दादा, जॉब करता का तुम्ही? हो दादा, सिस्टर आहे मी. मी पण काम करते पेशंट केअरचं. हॉस्पिटलमध्ये नाही करत, घरी जाऊन करते. निरंजन दादा नाशिकवरून जय भीम. नीरज दादा, जय भीम दादा, जय शिवराय. नाशिकवरून जय भीम ताई, आपण कुठून बोलता? मी पुण्यात नाही. गणेश, अजून बोला ताई. सर्व माझंच आहे. नमस्कार. मी अरे दादा, आता नवीन यूट्यूब चालू केलेलं आहे. मी यूट्यूबवरनं पण व्हिडिओ. निरंजन दादा, आपण काही जॉब करता ताई? हो दादा, मी सिस्टर आहे. घरी जाऊन पेशंट केअरचं काम करते. प्रायव्हेट घेते, हॉस्पिटलला नाही करत. सचिन दादा, ताई तुमच्याकडे पाऊस आहे का? हो सचिन दादा, आमच्याकडेही पाऊस आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? पाऊसच पाऊस आहे ना. रात्रीपासून भरपूर पाऊस होता. मोहित दादा हाय. नमस्कार मोहित दादा.
सचिन दादा कुठनं? मोहित दादा कुठून आहात? दादा, मी पुण्यावरून आहे, वडगाव. निरंजन दादा, मुलं किती आहेत ताई? दोन आहेत दादा मुलं. निरंजन दादा, तुम्ही कुठून आहात? नवनाथ दादा, कुठून बोलता ताई? वडगावमधनं. नवनाथ दादा, तुम्ही कुठून आहात? ताई, मी नाशिकवरून आहे. बर. निरंजन दादा, उपवास धरला का नाही नवरात्रीचा? जितेंद्र दादा, हाय. नमस्कार दादा. नमस्कार जितेंद्र दादा. कुठनं आहात तुम्ही? काय करताय? बसले आहे आणि लाईव्ह चालू केला आहे दादा. जितेंद्र दादा, नाश्ता, उपवास आहे दादा. जितेंद्र दादा, माझा उपवास आहे. तुमचा झाला का नाश्ता? नाही, आम्ही उपवासवाले लोक नाही ताई, जय भीमवाले आहोत. असं नका ताई दादा, असं काही नाही आहे की प्रत्येकानेच उपवास धरावा. जितेंद्र, तुम्ही कुठले आहात? वडगावचे आहे दादा मी. जे कोणी नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. वडगाव धायरी दादा. आता कामासाठी आम्ही पुण्यात आलेलो आहे. पुण्यातले वडगाव धायरी. आम्ही गावाचेच आहे, कामानिमित्त पुण्यात आलेलो आहे.
जितेंद्र दादा, तुम्ही कुठून आहात? पालघरचे आहात का? छान. तुमचा नंबर द्या. सॉरी दादा, मी नंबर असं कुणाला देत नाही. काय असेल ऑनलाईन बोलत जा. जितेंद्र, आता कुठं? आता कामावर आहे दादा. निरंजन दादा, छान आहे ताई आपण व्यक्तिमत्व. Thank you दादा. कल्पना, कल्पना ताई, मी तुळजापूरला लाईक करते. पाऊस आहे का? तुम्ही कोणत्या गावचे आहात? उस्मानाबाद वडगाव का? नमस्कार कल्पना. पाऊस वगैरे आहे. मी उस्मानाबाद वडगावची नाही, धायरी वडगाव. जितेंद्र, कुठला जॉब करता? मी सिस्टर आहे दादा.
निवांत आहे. थंडी वाजते. फोन केलाय, फोन लावला.
झोपल्या का? गोळी देऊन नाही झोपल्या?
फक्त थोड्या अशा अशा शांत झाल्या. मी परत दरवाजा उघडला जरा.
हं,
आणि मग परत जाग्या झाल्या. अख्खी गोळी दिली रात्रीच्या झोपेची.
हं. जितेंद्र, कुठला जॉब करता? सरकारी नाही. विकास, नमस्कार. मी गव्हर्मेंटला LICमध्ये कामाला आहे. मला तुम्ही जाऊ का आतमध्ये मग? उठल्या म्हणल्या.
जा. थोडं आहे ना, शांत आहेत त्या.
बर.
तू तिथं कट्ट्यावर बस, काय बोलायला जाऊ नको त्यांच्याशी.
चालेल.
जितेंद्र दादा, कुठला जॉब करता? सरकारी? नाही दादा, सरकारी कसला जॉब, प्रायव्हेट. विकास आप्पा, विकास दादा, नमस्कार दादा. सचिन, आमचं तासावर असते दादा. जितेंद्र दादा, कोणाची सिस्टर? सगळ्यांची सिस्टर दादा. निरंजन दादा, का ताई? चालतात. नंतर लाईव्ह मध्ये नक्की या.